आपल्या देशात किंवा महाराष्ट्रामध्ये चित्रपट बघण्याची लोकांना खूप हौस असते, परंतु या चित्रपटाचाच उपयोग एक आपलं मनोरंजन म्हणून बघण्याऐवजी काय काय विपरीत बुद्धी असणारी लोकं याचा उपयोग, या पिक्चरांमधल्या स्टोऱ्यांचा उपयोग आपले स्वतःचे संसार उद्ध्वस्त करण्यासाठी वापरतात. अशीच घटना एक पुण्यामध्ये घडली आहे. कारण या लोकांना माहीत नसतं चित्रपट हा चित्रपट असतो आणि खरं आयुष्य हे खरं आयुष्य असतं. पुण्यात एक भयानक हत्याकांड घडले आहे. दृश्यम फिल्मी स्टाईलने केलेल्या खुनाचा वारजे माळवाडी पोलिसांनी उलगडा केला आहे. तीन ते चार वेळा दृश्यम सिनेमा पाहिल्यानंतर या आरोपीने पत्नीच्या हत्येचा कट रचला. आरोपीचे कृत्य पाहून पोलीस देखील हादरले आहेत. पुण्याच्या वारजे पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. पत्नीचा खून केल्यानंतर त्याने लोखंडी भट्टी तयार करून पत्नीचा मृतदेह जाळून टाकला. त्यानंतर तयार केलेली भट्टी देखील या नराधमाने नष्ट करून टाकली. पत्नीच्या मृतदेहाची विल्हेवाट लावल्यानंतर तो स्वतः पोलीस ठाण्यामध्ये पत्नी बेपत्ता असल्याची तक्रार देण्यासाठी पोहोचला. मात्र पोलिसांच्या पुढे त्याचे भिंग हे फुटलेच आणि दृश्यम स्टाईल खुनाचा अखेर उलगडा झाला. समीर जाधव असे आरोपीचे नाव असून पेशाने तो फॅब्रिकेशनचे काम करतो. अंजली समीर जाधव असे खून झालेल्या महिलेचे नाव आहे. ती खाजगी शिक्षिका म्हणून एका शाळेत काम करत होती. चारित्र्याच्या संशयातून तिचा खून झाल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. आरोपी फॅब्रिकेशन काम करतो. मूळचा अमरावतीचा रहिवासी असून तो पुण्यात शिवणे परिसरात राहिला होता. दोन हजार सतराला या दोघांचे लग्न झाले होते. एक मुलगा आणि एक मुलगी असे दोन अपत्य देखील आहेत. त्यातले एक तिसरीला आणि एक पाचवीला अशी मुलं शिकत आहेत. मुलं दिवाळीसाठी सुट्टीला गेली होती. आरोपीचे एका महिलेशी अनैतिक संबंध होते, तरीही त्याने आपली बायको वर आरोप केले होते. एका मित्राला बायकोच्या मोबाईलवरून त्याने I love you message केला. यानंतर आरोपीने रिप्लाय दिला. यावरून बायकोवर त्याने संशय घेतला. खेड शिवापूरजवळ गोगलवाडी येथे एक गोडाऊन भाड्याने घेतले. सव्वीस ऑक्टोबरला तो बायकोला घेऊन चारचाकी गाडीतून बायकोला घेऊन गोडाऊन दाखवण्यासाठी गेला. त्याच ठिकाणी त्याने बायकोचा गळा दाबून खून केला. त्या ठिकाणी भट्टी केली होती, त्यातच त्या त्या बायकोचा मृतदेह त्याने जाळला आणि ते तिची राख शेजारील एका वड्यात वड्यात नदीत फेकून दिली. यानंतर त्याने दुसऱ्या दिवशी बायको मिसिंग झाल्याचे तक्रार केली. बायको मैत्रिणीकडे गेली आहे, ती अजून घरी आलीच नाही अशी त्यांनी तक्रार केली. परंतु पोलिसांनी सी सी टी व्ही तपास केले असता त्यानेच हे केले असल्याचे उघडकीस आले. मिसिंगचा तपास करत असताना पोलिसांनी सगळे सी सी टी व्ही आणि इतर माध्यमांनी तपास केला असता मिसिंग दाखल केल्यानंतर मिसिंग महिलेचा तक्रारदार पती हा वारंवार पोलीस ठाण्यात येऊन माझ्या पत्नीला कधी शोधणार याबाबत आत्मीयतेने चौकशी करत होता. त्यामुळे तक्रारदार पती याच्या हालचाली, मिसिंग महिला मिसिंग झाल्याच्या दिवशीचे C C T V footage आणि तांत्रिक तपासावरून पोलिसांनी गुन्हा उलगड केला आहे. आरोपी विरुद्ध वारजे माळवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. परंतु काय काय लोकांना चित्रपट पाहून देखील कशी विपरीतकाली विनाशबुद्धी सुचते ही या घटनेवरून लक्षात येत आहे. तुम्हाला काय वाटते मला कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.